निर्णय घेतला आहे की सईला मी पुन्हा एकदा हर्ष हर्षच्या स्वाधीन करणार. त्यामुळे त्यांनी वकिलाला सुद्धा बोलवलं आहे आणि वकिलासोबत त्याने पुन्हा एकदा विचार विनिमय करून तो सांगतोय की मला पुन्हा एकदा सईला द्यायचं आहे. परंतु पुन्हा सागरच्या मनामध्ये मुक्ताचा विचार येतो, कारण की मुक्ताने त्याला वॉर्निंग दिली होती की सईच्या केसाला जरी धक्का लागला तरी मी तुला सजा देणार नाही, तर तुझा तोच हात कट करून मी तुझ्या थोबाडीत मारणार. त्यामुळे सागरला पुन्हा पुन्हा ह्या गोष्टी आठवत असतात. त्याचबरोबर त्याचा मित्रसुद्धा त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु सागर हा समजून घेण्याच्या पलीकडे गेलेला असतो. तर इथे आता मुक्ताला ॲवॉर्ड मिळालेले असते, त्यामुळे सर्वजण घरातले खूप खुश असतात आणि सर्वजण सेलिब्रेशन करतात. त्याचबरोबर घरातल्या सर्व जणांकडून सेलिब्रेशन होत असलेलं पा पाहतो, परंतु सागरला हे काही पटत नसतं. त्यामुळे तो सईच्या बाबतीत खूप डिस्टर्ब असतो. त्याने ड्रिंक केलेली असते आणि पुन्हा त्याचवेळी जेव्हा पार्टी असते, त्याचवेळी जेव्हा सेलिब्रेशन असतं, त्याचवेळी सईला हर्षचा फोन येतो आणि तो तिला विचारतो की बाळा, तू कोणासारखी दिसतेस हे तू तुझ्या पप्पाला जाऊन विचार. आणि ज्यावेळी सई ही तिच्या पप्पाला म्हणजेच सागरला जाऊन विचारते की पप्पा सांग ना मी कोणासारखी दिसते, त्यावेळी सागर हा तिला मारत असतो आणि हे बघून मुक्ताला खूप राग येतो आणि ती त्याच्यावरती खूप चिडते आणि म्हणते की आता मी तुला सजा देऊन राहणारच, कारण की तुला एक वेळा सजा मिळाली तरच तू सुधारू शकतोस. तर अशा प्रकारे आजच्या भागामध्ये सांगितलेलं आहे.